Anumoditvā ciraṃ rakkhantu buddhasāsanaṃ. Ākāsaṭṭhā ca bhummaṭṭhā devā nāgā mahiddhikā puññaṃ taṃ anumoditvā ciraṃ rakkhantu dhammadesanaṃ. Ettāvatā ca amhehi sambhataṃ puññasampadaṃ sabbe devānumodantu sabbasampattīnaṃ.
Imassa kāyassa ṭhitiyā yāpanāya vihiṃsuparatiyā brahmacariyānuggahāya iti buddhānañca
खाली बसा महिला मंडळ, महिला मंडळ खाली बसा. नजदीक आओ, नजदीक आओ, ऐसे नजदीक आओ. बाहेर लोक आहेत का?
Ca subharo ca appakicco ca sallahukavutti, santindriyo ca nipako ca appagabbho kulesu ananugiddho. Na ca khuddaṃ samācare kiñci yena viññū pare upavadeyyuṃ. Sukhino vā khemino hontu, sabbe sattā bhavantu sukhitattā. Ye keci
ज्या पवित्र आणि निर्मल हेतूने, पुण्यभावनेने, कुशल कर्माच्या प्रसंगाला अनुरूप आपण मैत्री बुद्ध विहारामध्ये पूज्य करुणानंदजी महाथेरो यांच्या जन्मदिवसाच्या अनुषंगाने भिक्खू संघाचं दर्शनासह भोजनदानासह आज आपण या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी आलात. विशेषतः भंतेजीला सुद्धा शुभेच्छा मैत्री देण्यासाठी आलात. आपल्या सर्वांच्या प्रती विशेष मंगल मैत्री. या पुण्यमय कार्यक्रमासाठी उपस्थित पूज्य डॉक्टर एम सत्यपालजी महाथेरो, इंदवंशजी महाथेरो ज्यांचा जन्मदिवस आहे असे पूज्य करुणानंदजी महाथेरो आणि आमचा सगळा भिक्खू संघ, आर्याजी, आजचे दानदाते कांबळे परिवार आणि माता भगिनींनो, उपासक उपासिकांनो, जन्मदिवसाच्या अनुषंगाने खरं पाहता भिक्खू संघाला भोजनदान देणं हे खरं अधिक महान पुण्याचं काम आहे, सत्कर्माचं काम आहे, जे की आज हे पुण्य कांबळे परिवाराने आपल्याकडे खेचून घेतलं. आपल्या सगळ्यांना साधुकारासह भिक्खू संघाचं दर्शन होणं मात्र पण हे फार मोठं पुण्याचं काम आहे. शिवराला पाहिल्याबरोबर आपल्या मनामध्ये उत्पन्न झालं पाहिजे की भगवान तथागत सम्यक संबुद्धांनी जे चिवर परिधान केलेलं आहे, जे चिवर पुढं अरहंतांनी परिधान केलेलं आहे, जे अनागामी लोकांनी परिधान केलेलं आहे, जे सकृदागामी श्रोतापन्न लोकांनी परिधान केलेलं आहे, जे भगवंताचे संघरत्न आहे, अशा पुण्यवान भिक्षूंनी जे चिवर परिधान केलेले आहे, तेच वर्तमानातल्या भिक्षूंनी केलेलं आहे. तर चिवराला पाहता क्षणी मनामध्ये
आजच्या या मंगलमय दिनी मैत्री बुद्ध विहारामध्ये ज्यांचं सातत्याने वास्तव्य आहे आणि the great happiness YouTube चॅनलचे संचालक आदरणीय पूज्य भदंत करुणानंदजी महाथेरो यांच्या वाढदिवसाच्या जन्मदिनाच्या निमित्ताने उपस्थित आदरणीय पूज्य भदंत डॉक्टर एस आर इंदवंशजी महाथेरो, पूज्य धम्म सब्बदानं धम्मदानं जिनाती, म्हणजे दानामध्ये सर्वश्रेष्ठ दान जर कोणतं असेल तर ते धम्मदान आहे. आणि अशा प्रकारे आज भिक्खू करुणानंद थेरो यांनी जवळपास आपल्या स्वतःच्या यूट्यूब चॅनलच्या द्वारे गोड गळ्याने आवाजाने लोकांना आकर्षित करून त्यासोबतच विद्वत्तापूर्ण धम्मदेशना देऊन जवळपास एक लाख चाळीस हजाराच्या वर म्हणजे जवळपास दीड लाख लोक एकाच वेळेला त्याची धम्मदेशना ऐकतात. ही
बनवा प्रोसेस सुरू आहे. झाला.
झाला त्याबद्दल पूज्य भिक्षू संघाचे मी आभार व्यक्त करतो आणि सर्व आपण श्रद्धावंत उपासक उपासिका सुद्धा इथे उपस्थित झालात त्याबद्दल तुम्हा सर्वांच्या प्रती भिक्षू संघ मंगलमैत्री करणारच आहे. भिक्षू संघास मी क्षमा याचना करतो आहे. माझ्या भिक्खू जीवनामध्ये आतापर्यंतच्या आयुष्यामध्ये माझ्या काया वाचा मनाकडून
इसका अनुभव खूब अलग रहता है. इसलिए पूजनीय भिक्षु संघ को भी इस तरह का दान पुण्य करते हुए पूजनीय भिक्षु संघ का आशीर्वाद लेना ही चाहिए. दान देना केवल उपासक उपासिकाओं का काम नहीं, पूजनीय भिक्षु संघ का भी है, क्योंकि अनंत भी होना है तो दस पारमिता पूर्ण करना है, सम्यक संबुद्ध होना है तो तीस पारमिता पूर्ण करना है. वो सारे पारमिताओं में पहला पारमिता दान पारमिता. इसलिए ये पुण्य कार्य सभी को करना चाहिए. ये आशीर्वाद का अनुभव बहुत अलग है, संघ का आशीर्वाद. साधु साधु साधु.
वंदनीय भंतेजी, आज अ, भंते करुणानंद महाथेरो यांचा वाढदिवसानिमित्त आज विविध कार्यक्रम आयोजित केले होते. आज अ, भोजनदान पण आयोजित केलं होते कांबळे परिवारच्या वतीने.
या या सगळ्यांनी भाऊ या, राजू भाऊ या, या राहुल भाऊ या.
काय सांगाल त्याबद्दल?
खरं तर आज भिक्खू करुणानंद महाथेरो यांचा जन्मदिवस असल्यामुळे या जन्मदिनाचं औचित औचित्य साधून मैत्री बुद्ध विहारातील आणि महाराष्ट्रातील अनेक बौद्ध उपासक उपासिका येऊन यांनी दान पुण्य पारमिता संपादन केलेली आहे.
हां.
हा एक खरं तर दान उत्सव आहे. भिक्खू करुणानंद महाथेरो यांचा जन्मदिन एक निमित्त आहे, परंतु या निमित्ताने दान पुण्यकर्म आणि सत्कर्म करण्याची संधी, शील आचरण करण्याची संधी या ठिकाणी लाभलेली आहे. आणि धम्म एक प्रचारक म्हणून भिक्खू करुणानंद थेरो आज महाराष्ट्राला आपल्या the great happiness YouTube चॅनलच्या माध्यमातून ते आज महाराष्ट्राला सुपरिचित होत आहेत. ही एक अत्यंत आनंदाची आणि अभिमानाची बाब आहे. त्यां त्यांची धम्मदेशना केवळ महाराष्ट्रामध्येच नाही आणि महाराष्ट्रातील केवळ बौद्ध समाजच नाही तर बहुजन समाजसुद्धा त्यांची धम्मदेशना ऐकत आहे. याशिवाय पुणे येथील एक उपासिका होती, तिचं बाळ वारलं होतं, ती दुःखी कष्टी झाली होती आणि दुःखी कष्टी होऊन तिला आपलं जीवन नकोसं वाटत होतं. असं असताना त्या मातेला केवळ यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून धम्मदेशना ऐकली, त्या मातेचं मन परिवर्तन झालं आणि तिनं जे आपल्या चित्तामध्ये मनामध्ये जे विकार पैदा केले होते, निर्माण केले होते की आपलं नको नको आता हे जीवन, अशा प्रकारची भावना निर्माण केली होती, त्या मातेला सुद्धा आधार दिला बघा. आणि त्या मातेचं मन परिवर्तन करून आता ती धम्मामध्ये प्रतिष्ठित झाली. एवढंच नव्हे तर भंते करुणानंद यांची सर्व धम्मदेशना म्हणजे महामंगल सुत्ताच्या सर्व धम्मदेशना ऐकल्यात आणि ऐकून केवळ तिने ऐकल्याच नाही तर त्यांनी स्वतः लिखाणकाम केलं आणि लिखाणकाम करून तिने पुस्तक तयार केलं आणि ते पुस्तकाच्या रूपाने प्रकाशित झालेलं आहे. म्हणजे अशा पद्धतीचा एका भिक्खूच्या धम्मदेशनेचा प्रभाव समाजावरती कसा होता, कसा होतो आहे याचं एक ज्वलंत उदाहरण भिक्खू करुणानंद महाथेरोच्या रूपाने आम्हाला पाहायला मिळते आहे. आज महाराष्ट्रातल्या घराघरामध्ये त्यांच्या गोड आवाजामुळं त्यांची वाणी सकाळी संध्याकाळी लोक यूट्यूबचे रिंगटोन जी आहे ते रिंगटोन लोकांनी घराघरामध्ये लावलेली आहे आणि रिंगटोन ऐकून लोक अत्यंत विनम्रपणे भिक्खू करुणानंदचा आवाज ऐकतात आणि श्रद्धावान बनत आहेत, शीलवान बनत आहेत, त्यागी बनत आहेत, दानशूर बनत आहेत आणि धम्मवाढीचं हे एक मला वाटतं सर्वात मोठं चांगलं काम, सर्वात कार्य मोठ्या पद्धतीनं भिक्खू करुणानंद थेरो करत आहेत. मला वाटतं त्यांना या वाढदिवसाच्या निमित्तानं मी हार्दिक शुभेच्छा देतो.